बोलताना कमी सुद्धा फार मी विचार केला. बोलताना कमी सुद्धा फार मी विचार केला. व्यक्त होताना हे बहुधा फार मी विचार केला. आणि मी तिला बोलू न शकलो काय होते या मनी. मी तिला बोलू न शकलो काय होते या मनी. ती कसे ऐकेल याचा फार मी विचार केला. दोन डोळ्यांमध्ये जेव्हा मावले आभाळ सारे, त्या आभाळा चोरण्याचा फार मी विचार केला. आणि हे करू मग ते करू मग ते करू नी ते करू, आज सोडून उद्याचा फार मी विचार केला. कविता सादर करतोय मोर आणि चकोर. एकीकडे आभाळ मोकळं, एकीकडे आभाळ मोकळं, दुसरीकडे ढगाळ नुसतं. अर्ध चांदण्यांनी भरलं, अर्ध कोरं पुसट नुसतं. चंद्र मात्र ढगामागे दडून बसलाय दिसत नाही. चंद्र दिसत नाही म्हणून चांदणेही हसत नाहीत. एक पक्षी चकोर मात्र चंद्र कुठे शोधत आहे, आभाळात डोळे खुपसून वाट त्याची बघत आहे. दुसरा पक्षी मोर म्हणे ढग बघून खुश आहे. ढग आलं पाणी येईल यातच त्याचं सुख आहे. चकोर रडतो आहे खूप, चंद्रासाठी त्याची भूक. चंद्र दिसत नाही म्हणून हिरमुसलंय त्याचं रूप. मोर मात्र हसत आहे, आनंदाने नाचत आहे. चकोराला त्याचं हसू काट्यासारखं टोचत आहे. रडणारा एक पक्षी भोळा तो चकोर आहे, हसणारा तोही पक्षी तसाच भोळा मोर आहे. आभाळात ढग आहे पाणी घेऊन पोट भरून, आभाळात चंद्र देखील तेजाचे बोट धरून. तरी चकोर रडतो आहे आणि मोर हसतो आहे. चंद्र तसाच ढगासोबत यांचे खेळ बघतो आहे. त्याला बाबा चकोराचे काही देखील पडले नाही. ढग सुद्धा मोरासाठी थोडे देखील रडले नाही. शेवटी पहाट होता होता चंद्र तसाच लपून गेला. शेवटी पहाट होता होता चंद्र तसाच लपून गेला आणि संयम मोराचा वाट बघून तुटून गेला. चंद्र गेला, ढग गेले, उरले फक्त पक्षी दोन. चंद्र गेला, ढग गेले, उरले फक्त पक्षी दोन. दोघेही उदास एकटे, दोघांनाही नाही कोण. चंद्र गेला, ढग गेले, उरले फक्त पक्षी दोन. दोघेही उदास एकटे, दोघांनाही नाही कोण. तरी चकोर अजून देखील चंद्र वाट बघत आहे आणि मोर वेढा भोळा ढगासाठीच जगत आहे. आणि मोर वेडा भोळा ढगासाठी. धन्यवाद.